नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी, Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे तनिष्का भिसे यांचा मृत्यू, दुर्दैवी मृत्यू, त्याच्याबद्दलच हे आहे. आज तनिष्का भिसेचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर आज माझ्या मते एक बारा तेरा पंधरा दिवस झाले असतील आणि आजही काही लोक, बरीच लोक दीनानाथ मंगेशकरलाच काय म्हणतात त्याला टार्गेट करतात किंवा डॉक्टर घैसासांना टार्गेट करतात. मी गेले दोन तीन दिव मी गेले दोन तीन दिवसात दोन व्हिडिओ बनवले होते या विषयावर आणि ते <clears throat> याच्यावर यूट्यूबवर टाकले पण होते. आज काल माझ्या मते याचा शासनाचा रिपोर्ट आलेला आहे आणि शासन शासनाचा रिपोर्टमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. तसंच आज मी हेही ऐकलं की काय म्हणतात त्याला सूर्य हॉस्पिटलमध्ये आणि दीनानाथ मंगेशकरमध्ये काय ट्रीटमेंट देण्यात आली याच्या संदर्भामध्ये सुद्धा चौकशी करायची असं हे आहे, असं मी टी व्हीवर ऐकलं. मी जे काही स्वतः ह्यामध्ये कारण का मी नाही भिसे कुटुंबियांना ओळखत, नाही घैसास कुटुंबियांना ओळखत आणि न दीनानाथ मंगेशकरमध्ये एक बारा वर्षापूर्वी माझ्या मातोश्रींना ट्रीटमेंट चालू होती. म्हणजे माझा माझ्या माझ्या मातोश्रींना दोन हजार सातपासनं ते दोन हजार तेरापर्यंत माझ्या मातोश्रींना वेगवेगळ्या निमित्ताने एकदा म ॲक्सिडेंट म्हणजे पाय फ्रॅक्चर झाल्यावर, त्याच्यानंतर तिला कॅन्सरची ट्रीटमेंट होती आणि दोन हजार तेरा साली माझ्या मातोश्री गेल्या. त्यामुळे मला दीनानाथ मंगेशकरचा तसा अनुभव चांगला आहे आणि बऱ्याच लोकांना मी दीनानाथ मंगेशकरच्या मार्फत मदत पण केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ म्हणजे की जे काही शासनाचा रिपोर्ट आलेला आहे तो शासनाच्या रिपोर्टची हार्ड कॉपी अजून माझ्या मला मिळालेली नाही आहे, तोंडी रिपोर्ट आलेला आहे. त्यामुळे मी शासनाच्या तोंडी रिपोर्टवर मी कुठलेही म्हणजे जो काही मला कळलेला आहे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवणार नाही किंवा त्याच्यावर मी माझा अभिप्राय देणार नाही. पण मी जे स्वतः इन्व्हेस्टिगेशन केलं, इन्व्हेस्टिगेशन म्हणजे जी काही माहिती घेतली, इतर माझे डॉक्टर मित्र आहेत किंवा माझे काही वकील मित्र आहेत किंवा काही रिटायर्ड पोलीस ऑफिसर्स वगैरे जे काही माझे मित्र आहेत त्या लोकांकडनं मी जी काही माहिती घेतली की बाबा हे कसं होऊ शकतं, काय होऊ शकतं, याच्यातलं काय आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे जे डॉक्टर मित्र आहेत माझे, त्या डॉक्टर मित्रांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये सुश्रुत घैसास यांना किंवा दीनानाथ मंगेशकर यांना किंवा कुठल्याही हॉस्पिटलला जबाबदार धरण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्या गोष्टीमध्ये जबाबदार कोण असेल तर ते भिसे कुटुंबीय आहे.
भिसे कारण आज भिसे कुटुंबीय सतत ह्याच्यावर टीका करत आहेत, दीनानाथ मंगेशकर आणि घैसास कुटुंबियांवर. आता ते टीका करत असताना मला ज्या ज्या गायनेकोलॉजिस्टशी मी बोललो किंवा माझा व्हिडिओ झाल्यावर बऱ्याच लोकांनी मला कमेंट करून त्यांचे हे दिले, आणखीन मला नंतर काही ग्रुप्समधनं, ज्या ग्रुप्सवर माझे काय म्हणतात त्याला व्हिडिओ गेले त्या ग्रुप्समधनं सुद्धा काही लोकांनी मला संपर्क साधून मला एक हे सांगितलं डॉक्टर्सनी हं, की पहिली गोष्ट की गर्भाशयाचं कॅन गर्भाशयाचं कॅन्सर असताना त्या भिसे वहिनींना त्यांना दिवस गेले कसे? आता ते I V F किंवा त्या संदर्भामधले काही सायन्स पुढे गेलेलं आहे, पण जेव्हा ते त्यांना ॲडवाईस केलं गेलं होतं की तुम्ही प्रेग्नन्सी ठेवू नका, तर हा अट्टहास कोणाचा? म्हणजे भिसे कुटुंबियांनी जेव्हा दीनानाथ मंगेशकर किंवा घैसास डॉक्टरांवर ते हे कर आरोप करतायत तेव्हा ते स्वतःला विसरतायत. त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करायला पाहिजे. त्या बाई त्या वहिनींना, भिसे वहिनींना, तनिष्का वहिनींना प्रेग्नन्सी ठेवायला भाग कोणी पाडलं? आणि त्या समजा आज त्या नाही आहेत त्यामुळे त्यांना विचारता येत नाही. आज तुम्ही म्हणाल की त्यांची स्वतःची इच्छा होती. अरे त्यांची स्वतःची इच्छा होती तर नवरा नवऱ्याला बायको पाहिजे होती की नको? त्यांनी बायकोला समजून सांगता येत नव्हतं? नवरा साधा माणूस नाही आहे, एम एल एचा स्वीय हे पी ए आहे तो. आणि माझ्या माहितीप्रमाणे जे मला माझ्या काही डॉक्टर मित्रांनी किंवा ज्या हितचिंतक डॉक्टरांनी मला जे काही सांगितलेलं आहे त्या मनाने की की अशा पद्धतीमध्ये की दीनानाथ मंगेशकरमध्ये त्यांचं ॲडमिशन झालं नव्हतं काय, आणि एवढं ब्लिडिंग होत असताना मा माणूस एवढ्या वेळ काढूच शकत नाही. आणि सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं, वीस तास त्या सूर्या हॉस्पिटलमध्ये होत्या. तर समजा दीनानाथ मंगेशकरमध्ये एवढ्या त्या सिरियस होत्या तर इतक्या वेळ त्यांनी काढला कसा? आणि इतक्या वेळ आणि सम घैसास डॉक्टर सॉरी घैसास नाही केळकर डॉक्टरांनी त्यांना फोन करून सांगितलं होतं परत या, मग ते ससूनमधनं परत दीनानाथला का नाही गेले, सूर्या हॉस्पिटलमध्येच का गेले? आणि सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सूर्या हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की आम्हाला हे सांगितलेलं नाही आहे की त्यांना कॅन्सर होता म्हणून. हे यूट्यूबवर एका पत्रक आलेलं आहे ते. आणि माझं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांना कॅन्सर असताना डॉक्टरांचा ॲडवाईस होता की तुम्ही प्रेग्नन्सी तुम्ही प्रेग्नन्सी ठेवू नका, तरीसुद्धा का झालं हे? आणि ह्याला भिसे कुटुंबीयच जबाबदार आहे. घैसास डॉक्टरांमुळे त्यांची प्रेग्नन्सी झालेली नाही आहे किंवा दुसऱ्या कुठल्या डॉक्टरांमुळे झालेली नाही किंवा कुठल्या हॉस्पिटलमुळे झालेली नाही आहे.
I V एफला त्यांनी पैसे दिले, I V F Indira I V F सेंटरला त्यांनी पैसे दिले, इंदिरा I V F सेंटरनी त्यांना <clears throat> काय म्हणतात त्याला ट्रीटमेंट दिली आणि त्यांना हे झालं, दिवस राहिले. वास्तविक इंदिरानीसुद्धा हा जीवाशी खेळ करायला नव्हता पाहिजे, पण ह्याला जबाबदार कोण असेल तर, आणि हे इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. तुम्ही आज आज आमदाराचा तुम्हाला पाठिंबा आहे, आज सगळा मीडिया त्या दीनानाथ मंगेशकरवर तुटून पडलेला आहे. ते वडेट्टीवार वडेट्टीवार म्हणजे त्यांचं त्या दीनानाथ त्या मंगेशकर कुटुंबियांशी काय आहे, म्हणजे त्यांची आता मला कोणाचं हे काढायचं नाही, पण त्यां दीनानाथ या मंगेशकर कुटुंबियांना नावं ठेवायचं त्यांना काय नैतिक अधिकार आहे? अहो, तुम्हाला तुमचा पक्ष वि काय म्हणतात त्याला प्रदेश अध्यक्ष बनव बनवू शकत नाही, तुम्हाला तुमच्या मुलीला तिकीट मिळवून आणता येत नाही. काय इथे मंगेशकरांनी कोणाला कोणाच्या फो तिकिटासाठी शिफारस केली तर त्याला लगेच मिळू शकतं. आज अशा लोकांना तुम्ही त्या लता मंगेशकरवर टीका करतात, टोळी आणखीन काय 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 म्हणतात ते. अहो, तुम्ही निदान भाषण करायला राहिले तर तबेल्यातले रेडेसुद्धा पळून जातील. आणि लता मंगेशकरनी पैसे मागितले हृदयनाथ मंगेशकरांनी, आणखीन नागपूर महानगरपालिकेने त्यांचा हे कॅन्सल केला. काय पुरावे आहेत तुमच्याकडे? फक्त एक त्या काँग्रेस लता मंगेशकर हिंदुत्ववादी आहेत, सावरकरवादी आहेत म्हणून तुम्ही काँग्रेसी लोक त्यांना काही नावं ठेवायची? निवडणुका लांब नाही आहेत, जवळ आहेत. वडेट्टीवार, कॉर्पोरेशनच्या निवडणुका लांब नाही, जवळ आहेत. बघूयात तुम्हाला कोण मत देतं आहे काँग्रेसला. त्या लता मंगेशकरांनी काही असो त्यांचं खाजगी याच्यामध्ये, पण त्यांनी आज हे हॉस्पिटल काढलं, जमीन घेऊन हॉस्पिटल काढलं. हां, आता जमिनीचा विषय आला, सगळेजणं म्हणतात की जमीन फुकट दिली, फुकट दिली, फुकट दिली. पहिली गोष्ट, ही खिलाऱ्यांची जमीन आहे आणि खिलाऱ्यांची जमीन ही गव्हर्नमेंटमध्ये अर्बन लँड सिलिंग ॲक्ट होता त्या काळात, जो याच वडेट्टीवाराच्या इंदिरा गांधींनी काढलेला होता. या अर्बन लँड सिलिंग ॲक्टमध्ये यांची माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस छत्तीस एकर जमीन ही यांची काय म्हणतात त्याला गव्हर्मेंटने ॲक्वायर केली होती. गव्हर्मेंटने ॲक्वायर केली होती. ती गव्हर्मेंटने ॲक्वायर केली होती. त्याच्यामध्ये एक बिल्डरनी तिथे एक दोन मोठ्या स्कीम्स बांधल्या, एक शाळेला जागा दिली, आणखीन एक जागा लता मंगेशकरला दिली. आता शरद पवारांनी सुद्धा लता मंगेशकरला जागा दिली, कारण त्यांना ही ठाऊक होतं की काँग्रेसचे त्यांचे दुसरे कोण जी लोकं आहेत त्यांना ही जागा देण्यात काहीच पॉईंट नाही. लता मंगेशकरनी निदान हॉस्पिटल काढलं, दुसऱ्यांनी काय काढलं असतं?
दुसऱ्यांनी काय काढलं असतं? आणि मग समजा लता मंगेशकरनी हॉस्पिटल चालवायला संघाची लोकं निवडली, कारण त्यांना माहिती आहे वडेट्टीवाराच्या पक्षातल्या लोकांना निवडलं असतं तर केव्हाच हे हॉस्पिटल भ्र भ्रष्टाचाराने संपलं असतं. ते वडेट्टीवारांवर आपण एक न वेगळा काय म्हणतात त्याला, विषयांतर होतं आहे, वडेट्टीवारांवर आपण वेगळा व्हिडिओ बनवू, पण बनवायचा त्यांच्यावर व्हिडिओ काय, आणि यांना अशा लोकांना मतं द्यायची का हे आपण बनवू, शंभर टक्के बनवू. पण आज त्या भिसे कुटुंबीय जे म्हणतात की त्याचं लायसन्स कॅन्सल करा, हे कॅन्सल करा, आमची आमची मुलं अनाथ झाली वगैरे. अरे तुमची मुलं अनाथ झाली याला तुम्ही जबाबदार आहात. तुमची मुलं अनाथ झाली ह्याला तुम्ही जबाबदार आहात. ससूनमधनं ते का बाहेर गेले? ससूननी त्यांना लिहून दिलं आहे का तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जा म्हणून? ससूनमध्ये सुद्धा चांगल्या ट्रीटमेंट मिळतात. अहो बी जे मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल आहे ते. बी जे मेडिकल कॉलेजमधनं मोठी मोठी डॉक्टर्स ब पास होऊन बाहेर पडतात, चांगले चांगले हॉ हे आहेत तिथे. आणि ह्या आमदाराच्या पी एला ह्याला ट्रीटमेंट मिळत नाही तिथे बी जे मेडिकल ससूनमध्ये. आणि वीस तास त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, सूर्य हॉस्पिटलमध्ये. आपल्या बायकोची अशी फरफट करायला शशांक म्हणजे ते भि मिस्टर भिसे, मला त्याचं पहिलं नाव नाही माहिती, बहुतेक शशांक आहे, त्या भिसेंना हा अधिकार होता का? म्हणजे त्यांनी ते माझ्या दृष्टीने सगळ्यात जबाबदार कोण असेल तर शशांक, त्यांचे पती जबाबदार आहेत किंवा त्यांचे घरचे जबाबदार आहेत. घैसास बिसासचं फार नंतरचं आहे आणि घैसासचा संबंध आहे की नाही हा पण नंतरचा प्रश्न आहे. आणि ते इन्व्हेस्टिगेशन झालंच पाहिजे. घैसास दोषी आहेत का निर्दोष आहेत? आज घैसास सॉफ्ट टार्गेट आहे म्हणून तुम्ही घैसासांना हे करायचं? माझं मी स्वतः इन्व्हेस्टिगेशन करतो आहे ह्या बाबतीत. मी स्वतः माझ्या वकिलांचे सल्ले घेतलेले आहेत काय, आणखीन मी स्वतः याचा छडा लावणार आहे. आणि पोलिसांनी याच्यामध्ये हे करायलाच पाहिजे. तुम्ही असं कुठून म्हणजे स्वतःची मुलं पाहिजेत म्हणून गरीब बिचाऱ्या माऊलींचा जीव घ्यायला हे नाही आहे. त्या तनिष्का भिसेच्या आईवडिलांचं ची विचारपूस झालीच पाहिजे. फक्त घैसासांवर, घैसास कुठेही कोर्टाच्या याच्यात कुठेही जातील जातील आणखीन त्यांचं हे करतील. आणि घैसासांनी तिथे तुम्ही लिहून दिले दहा लाख रुपये भरा म्हणून, घैसासाच्या घरी थोडी पैसे जाणार होते ते दहा लाख रुपये. ते हॉ हॉस्पिटल घैसास हुकमाचा ताबेदार आहे. तुम्हाला काय करायचं ते हॉस्पिटल प्रशासनाशी करा ना, घैसासचा काय संबंध आहे? घैसासला सांगितलं असेल तर त्यांनी तसं लिहिलं.
आणि घैसासान घैसास ओ पी डीमध्ये होते, त्यांनी त्यांना सांगून <clears throat> त्याच्यावर मी इन्व्हेस्टिगेशन करतो आहे, मला सगळी माहिती मिळेल, <clears throat> माहिती घेऊन मी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार. पण फक्त दीनानाथ मंगेशकर आणखीन सुश्रुत घैसासांना जबाबदार ठरवता कामा नये. तो इन्व्हेस्टिगेशन करा आणि मग जबाबदार ठरवा. पण प्रायमा फेसी कोणीही जबाबदार असला, अगदी घैसाससुद्धा जबाबदार असले तरी पहिला जबाबदार कोण असेल तर ते भिसे कुटुंबीय आहे. कारण कॅन्सर असताना तुम्ही तुमच्या बायकोच्या जीवाशी खेळलायत, तुम्ही तुमच्या सुनेच्या जीवाशी खेळलायत, तुम्ही तुमच्या भावजेच्या जीवाशी खेळलायत. जे कोण त्या तिथे म्हणतो ना, आत्ताचं बोला, आत्ताचं बोला, अरे आत्ताचं बोला, पण ही आत्ताची परिस्थिती वेळ आली का तुमच्यावर? कारण तुम्ही तुमच्या भावजेच्या किंवा तुमच्या बायकोच्या किंवा तुमच्या सुनेच्या जीवाशी खेळलेला आहात. त्यामुळे किती कोणी दोषी असलं तरी पै प्रायमा फेसी जी आत्ता दिसतं आहे त्या ह्याच्याप्रमाणे भिसे कुटुंबीय स्वतःवरची जबाबदारी झ झटकू शकत नाही. मी कोणाचा तरी एक व्हिडिओ ऐकला की त्याच्यावर घैसासांवर ॲट्रॉसिटी लावा. अरे ॲट्रॉसिटी त्यांनी तुम्हाला काय शिव्या दिल्यात, काय संबंध त्याच्यावर ॲट्रॉसिटी लावायचा तुमचा? एक ब्रह्मास्त्र आहे तुमच्याकडे म्हणून तुम्ही ॲट्रॉसिटी लावायची त्याच्यावर. आता ते पोलीस बघतील लावायची नाही लावायची, तो भाग वेगळा आहे. पण तुम्हाला वाटलं म्हणून तुम्ही आणखीन एवढं त्या माणसाला म्हणजे फार आयुष्यातनं उठवायला लागलात. तुमची वहिनी तुम तुमची बाई हे वहिनी गेल्या, तनिष्का वहिनी गेल्या, त्याच्याबद्दल दुःख शंभर टक्के आहे. पण तनिषा वहिनी कोणामुळे गेल्या? भिसे कुटुंबीय त्याला सगळ्यात पहिल्यांदा जबाबदार आहे, मग बाकीचे सगळे. कारण कॅन्सर असताना सुद्धा त्या बाईवर बाई बाईला प्रेग्नन्सी राहू दिली, याच्यासाठी भिसे कुटुंबीयच दोषी आहे आणि याचं इन्व्हेस्टिगेशन पोलिसांनी करायलाच पाहिजे आणि मी स्वतः ती मागणी करणार आहे. आणि मला एक आश्चर्य वाटतं की घैसासांच्या हॉस्पिटलची तोडफोड जी झाली, काय संबंध त्यांचा? म्हणजे मेधा कुलकर्णी बोलले ते काही चुकीचं नाही आहे, त्याच्यावर आपण परत एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण आज भिसे कुटुंबीय त्यांची जबाबदारी झ झटकू शकत नाही. आज एवढंच, धन्यवाद.